सेलू शहरात सुरेल गीताने झाली अष्टमीची पहाट. सेलू शहरातील वडगाव रोड स्थित दुर्गा मातेच्या मंदिरात प्रगती नवदुर्गा उत्सव समितीकडून आगळ्या वेगळ्या दुर्गाष्टमी पहाट या सुरेल गीतांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. गायक किशोर करंडे आणि गायिका प्रांजली गायकवाड यांनी या सुरेल गीताच्या मैफिलीमध्ये रंगत आणले. शंकर काका आमटे यांच्या गायनाची साथ या दुर्गाष्टमी पहाट कार्यक्रमात तेवढीच महत्वाची ठरली. दुर्गाष्टमीच्या पहाट दुर्गाष्टमीच्या पहाटे झालेला टाळ मृदुंगाचा गजर आणि त्याला मिळालेली आवाजाची साथ भाविकांना आणि गीत संगीत रसिकांना मंत्रमुग्ध करणारी ठरली. श्री गणेश वंदनेने सुरू झालेले सूर विविध अभंगातून रसिकांना गोडवा देणारे ठरले. पुढे भावगीत, भक्तिगीत आणि माताराणीच्या गीतांमधून गायत्र गायकांनी श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. अबीर गुलाल उधळीत रंग माझा कानडा राजा पंढरीचा म्हणत किशोर करंडे यांच्या आवाजाला श्रोत्यांनीही तेवढीच दाद दिली. तर गायिका प्रांजली गायकवाड यांच्या विविध गीत गायन व संचलनातून श्रोत्यांचे लक्ष वेधले गेले. गायिका माही अंबुलकर तसेच तनुश्री सावरकर यांनी देखील माताराणीच्या गीतांमधूनच भक्तीचा गोडवा सादर केलाय. तबलावादक कौस्तुभ करंडे, मृदुंगवादक प्रवीण पायधण आणि किशोर करंडे यांच्या हार्मोनियम वादनातून रसिकांनी आनंद घेतला. नवरात्रीच्या या पावन उत्सवात सेलू नगरीत पहाटे झालेला हा पहिलाच आगळा वेगळा कार्यक्रम ठरलाय दुर्गाष्टमी पहाट. ही सुरेल गीतांची मैफिल आनंद देणारी ठरल्याने श्रोत्यांनीही तेवढीच दाद दिली. या उपक्रमाच्या वेळी प्रगती नवदुर्गा उत्सव समितीकडून वडगाव रोड येथील टाकळी येथे पहाटे लक्ष्मी मातेच्या दर्शनाला जाणाऱ्या भाविकांसाठी चहा पाण्याचे आयोजन देखील करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रगती नवदुर्गा उत्सव समितीच्या सर्व सदस्यांनी सर्वातोपारी प्रयत्न केला.